जवळजवळ नव्वद वर्षापूर्वी दुर्गा खानावळची सुरुवात झाली. तेव्हापासून या दुर्गा खानावळची परंपरा महिलांनीच सुरू ठेवली. यामध्ये जेवण बनवून ते जेवण वाढण्यापर्यंत महिलाच काम करत असतात. या खानावळीचा वारसा सासूकडून सुनेकडे, सुनेकडून तिच्या सुनेकडे असा पुढे गेला. अशा तीन पिढ्यांनी सुरू असलेली ही खानावळ म्हणजे दुर्गा खानावळ. आठ मार्च या दिवशी गेल्या सोळा ते सतरा वर्षापासून दुर्गा खानावळमध्ये महिला दिन साजरा केला जातो. सर्व महिला एकत्रित येऊन मनोरंजन खेळ खेळतात. लिंबू चमचा, संगीत खुर्ची, हळदी कुंकू असे कार्यक्रम होत असतात व त्या दिवशी येथील तेवढ्या महिलांना दुर्गा खानावळतर्फे जेवण मोफत असतं.
काय अ, म्हणजे काय इतिहास आहे या खानावळीचा? काय अ, दुर्गा खानावळ म्हणून नाव प्रचलित आहे वाठार स्टेशनमध्ये, काय सांगा?
एकोणीसशे चौतीस साली ती इंग्रज इंग्लिश ते लोक आले, तर ती आमच्या सासूबाईंना त्यांनी विचारले, म्हणजे बरेच ठिकाणी त्यांनी चौकशी केली की बाबा आपली जेवणाची सोय होईल का, तरी कुणीतरी त्यांना सांगितलं या सासूबाई आमच्या करतील. मग सासूबाईंना त्यांनी विचारले की बाबा आमची आम्हाला तुम्ही जेवणाची सोय करून देणार? हो म्हणले. मग त्यावर आमच्या सासूबाईंना आपलं मग पिठलं भाकरी ही आपलं पुरवले त्यांनी.
आणि मग ही काय रुटीन चालू झालं तुमचं?
हा, चालूच राहिलं. मग त्यापासून काय चालू झाले. मग ते त्यानंतर मग सासूबाईंना काय केलं, नंतर माझ्याकडे दिलं. माझ्याकडे नंतर मी सोनबाईला देते. पण तो काळ लय बेकार होता. मग सासूबाई आमची सांगायची.
मला एक सांगा, तर त्या काळात असं पण म्हणलं जातं की स्वातंत्र्य सैनिक जे होते, स्वातंत्र्यवीर सैनिक जे होते, त्या त्यांना देखील ह्या खानावळीतून जेवण गेलेलं आहे.
म्हणजे हो.
काय ती इतिहास आहे, काय स्टोरी आहे त्याची? म्हणजे हे अ, स्वातंत्र्यवीर जे बसलेले हो- म्हणजे या भागात होते, त्यांना डबे दिले जायचे, कसं दिलं जायचं?
हां. हा, डबे. तर ती पोस्टाचं हे असतं ना, पेटे का काय ती पोत असायची, त्यातनी देत होती आमची सासूबाई. मग त्या डोंगरातनी हे असे काय काय लोकं लपलेले, मग त्यांना ती माणूस आपलं पुरवायचं. हो, जेवण कु कुणालाही माहिती नव्हतं.
अजिबात नाही.
नाही नाही, इंग्रजवाल्या कुणालाच माहिती नव्हतं त्या टायमाला.
आणि ह्या ज्या आजीबाई त्या ज्या होत्या त्या पुरवल्या जायच्या.
हा, पुरवलेलं.
आठ मार्चचं काय वैशिष्ट्य आहे?
काय म्हणजे आता पंधरा सोळा वर्ष झालं की काय आता म्हटलं, आता आमच्या मुलांना पेपर वाचला आणि म्हणले आई असं असं आपण करूया का गं, तर म्हटलं करूया. मग आता पंधरा सोळा सतरा वर्षाला मी आता करायला लागलो तसं. म्हणजे आपले बाबा महिला लांबच्या लांबनं येते त्या, ते आपल्या म्हणजे आपलं जेवण बिवण करते, त्या हळदी कुंकाचा कार्यक्रम असतं. पण कोण लिंबू खुर्च्या का काय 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 कोण क खेळ करते ती, कोण भजन कीर्तन महिला असते ती बी भजन करते करते ती.
खेळ पण घेतात.
त्यामुळे आपलं हळदी कुंकवाचं येईल. किती तुमच्या मंडळी जरी महिला आल्या तर त्यांना आम्ही कधीही भरपूर जेवण कितीही येऊन द्या, एकही रुपया कोणाचा घेत नाही. आणि त्या दिवशी का आणि स्वयंपाक वेगळा असतो. फोडणीचा भात असतो, पुरी असती, श्रीखंड असतं, सोलकढी असती, लस्सी असती.
ताक असतं.
आणि उत्स्फूर्त लो- महिला.
हां, आणि अगदी आम्ही आनंदात आम्ही सगळे आम्ही त्यांना जेवू घालतो.
आम्ही ह्या ठिकाणी गेली सात आठ वर्ष येतो आहे आणि वरचेवर इकडे लोणंद बाजूला किंवा satara बाजूला कधी येणं झालं तर दुर्गा खानावळला आवर्जून इथं जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी येतो. आणि जेवण उत्तम प्रतीचं शुद्ध शाकाहारी घरगुती पद्धतीचं असतं आणि इथं येऊन घरी जेवल्याचा आनंद होतो आणि स्त्रियांनासुद्धा भरपूर असं आनंद मिळतो जेवलेल्याचा, की त्यांना असं वाटतं की आपण सुद्धा घरी जे करतो आहे त्याच्यापेक्षा चांगलं थोडंसं इथं ह्या जाधव मावशी इथं आपल्याला ज- जेवण आणि एक त्यांच्या मनापासनं प्रेमानं सगळ्या जणी आपल्याला हे करतात, जेवण सर्व करतात, जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी प्रवृत्त करतात आणखीन. आणि आम्ही भरपूर वर्षांनी इथून पुढे वरचेवर आम्ही इथं येत जाऊन इथली चव आणि इथला ब काय म्हणतात त्याला वागणूक ही सर्वापेक्षा वेगळी आणि सुंदर आहे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव कल्याण साहेबराव भोसले, राहणार वेळू, तालुका कोरेगाव, जिल्हा satara.